नाहीये. आणि आज आम्ही निशब्द झालोय. या ताईंचे सुद्धा खूप आभार, कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला. कारण की माझ्या वडिलांची जी हत्या या खंडणीतून झाली आहे, नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती, जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोगमध्ये. आणि नेमकं खरंच ताई मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा नेमका गुन्हा काय होता, कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे, त्यांना इतकं हाल हाल करून मारले. एका जर दलित बांधवाला, जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने नाही तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी जर आज या महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी दुसऱ्यासाठी कधी पाऊलच उचलणार नाहीये. म्हणून माझी विनंती आहे, माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरंच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील, पण खरंच मी या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते. त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय, तर त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय. आणि जसा चाचांनी काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील, माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा बीड जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे, तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलं तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत, त्या आम्ही नक्की तुम्हाला देऊ. आज मी मोर्चात बघितलं, लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चालत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार? लेकरं सुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतायत. याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंबियासाठी आणि या मसाजोगकरांसाठी काहीच नाहीये. जसं आज ते लेकरं या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते, तसंच आमच्या घरातील आद्विक सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये. ज्यावेळेस तो धिंगाणा घालतोय, उन्हात फिरतोय, त्यावेळेस त्याला आई म्हणते, आद्विक मी तुला मारेल. तो सतत आईला सांगतोय, आई तू कशी आहेस, मला अण्णा कधीच मारत नव्हते आणि मी अण्णा आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये. त्या दीदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय. पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावर तिथे बसायला जागा नव्हती, त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी, चाचांनी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवलेत की जे पावसातील पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होती, भाज्याला खराब झाल्यामुळे गावातील लोक ते घेत नाहीयेत तर भाजीपाला कसा विकणार, त्यांचं कुठे भरणार, त्यासाठी बाजारपेठ सुद्धा जे ब्लॉक बसवले. मी या घरातीलच एक गोष्ट की आमचं घर माळव आहे, त्याच्यातून ज्यावेळेस आहेत तर माझे वडील आईला म्हणजे मला म्हणतात, अगं आई, तर आई म्हणजे आई खाली आहे ना जागा, पण माझे वडील म्हणतात.
आणि आई सांगते त्या मुंग्या पावडर टाक, त्यांच्यावर त्या मुंग्या जातील. पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच नाहीये. मी सांगते, माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये. ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवतातून खाली येणाऱ्या मुंग्यांना तिथून चिकट टेप लावली, कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाक. मला पट्टल त्याची त्या थांबवा आणि त्या वाटवर ते बसले. खरंच आज याचं दुःख वाटतं की जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो. ज्या दिवशी माझ्या वडिलांना ॲम्ब्युलन्स मधून आलं गेलं त्या दिवशी म्हणजे आम्हाला, म्हणजे मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार, मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता. पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत, त्यांना मेडिकलमध्ये आणलं होतं. त्यांनी खरंच इतकं काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली. आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडायला लागले, कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधच नव्हता, ते वाहत होते म्हणून गावकऱ्यांनी ते मला दाखवलं नाहीये. पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते. त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असता ना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता. या गोष्टीचा मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लास्टचा सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला, याचं मी खरंच दुःख मानते. इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाहीयेत, पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता. त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते. आणि आज तुम्ही आलेला होते, खरंच माझ्या न्याय हा मिळणार आहे, आपला विश्वास प्रशासन आहे. ताई तुम्ही ऐका, आम्हाला खूप आधी वाटायचं राष्ट्र आणि भारत आमचा आहे, पण खरंच आज आम्ही या डोळ्यांनी बघतोय आणि या कानाने आहे की नाही हा महाराष्ट्र आपला आहे. जर आपण ही एकी आज नाही जपली, माझ्या वडिलांना जर आपण न्याय नाही देऊ शकणार तर कसं त्यांचं ते बलिदान ते व्यर्थ जाईल. आणि आपल्याला जाऊ नाही द्यायचं की जी बीड जिल्ह्यातली घाण आहे तर उचलून घ्यायची आहे. की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये. आणि जर आज यांना शिक्षा नाही भेटली तर उद्या कोणी त्यांनी सुद्धा चलताना कोणाला नाही सोडेल.
आपले विनीत मराठा क्रांती मोर्चा बारामती व समस्त सर्वधर्मीय बारामतीकर.
उपस्थित माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना या ठिकाणी हे आपण सर्वधर्मीय सर्व जातीमधील समस्त बारामतीकरांच्या वतीनं या ठिकाणी आपण हे आपण देत आहोत.
आपल्या सर्वांच्या नेतृत्वातील वैभवीताई या ठिकाणी विचार मांडणार आहे. त्यानंतर वंदे मातरम होणार आहे आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कन्या वैभवीताई या ठिकाणी आपले विचार मांडतायत.
अलीकडे ना अण्णा हो.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.